राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे, राज्याचे, देशाचे लाडके नेते सन्माननीय अजितदादा पवार, आपले प्रांताध्यक्ष, पक्षाचे ज्येष्ठ नेते, राष्ट्रीय महासचिव पण आहे आणि जिथे आपण बसलेलो आहोत या भागाचे लाडके खासदार आणि ज्यांच्या सानिध्यामुळे आज आपण इथे चांगल्या वातावरणामध्ये हा दोन दिवसाचा चिंतन शिबिर आपण साजरा करत आहोत, असे आपले सन्माननीय सुनील तटकरेजी, या कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व मान्यवर मंत्री महोदय, आज राष्ट्रीय कार्यकारिणी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या माझ्या भाषणानंतर होणार आहे. त्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे आपले सर्व महासचिव, सचिव, कार्यकारिणीचे सदस्य, इथे उपस्थित आपल्या विधिमंडळाचे सर्व सदस्य, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आपले जिल्हाध्यक्ष, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व माझे बंधू भगिनी, तरुण मित्रांनो, आत्ताच आपण अमोल मिटकरीच्याही भाषण ऐकलं. अमोल ते झिरवळ त्यांच्या हक्काची बायकोलाच खांद्यावर घेऊन चालले होते. हा, तर आपण अनेक लोकांचे विचार इथे ऐकले. सकाळी सुनील तटकरेजींनी जोरदार सुरुवात केली आणि एका प्रकारे बऱ्याच गोष्टी माझ्या गळ्यात त्यांनी टाकून दिलेल्या आहे. आता तुम्ही खुलासा करत राहा, तुम्ही सगळ्यांना सांगत राहा. काही गोष्टी सांगेल, काही गुलदस्त्यातच आपण ठेवायला पाहिजे काही दिवसासाठी. आपण पाच जुलैला आपला जेव्हा पहिला अधिवेशन झाला, खुला अधिवेशन, आणि अजितदादा, छगन भुजबळ साहेब, तटकरेजी, आपण गोपी, आपले धनंजय मुंडे, अनेक लोकांचे त्या दिवशी भाषण झाले होते, माझाही झाला होता. आणि मी त्या दिवशीच सांगितलं होतं की खूप सारी गोष्ट आहे, बोलायच्या आहे, पण एक दिवस माझ्या पुस्तकांची पण तुम्ही वाट बघा. आणि खरोखर मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की खूप सारा जे मटेरियल लागते ना पुस्तक तयार करायला, का मटेरियल तरी लागेल, ते मटेरियल खूप सारा माझ्याकडे आहे तयार.
दादाकडे आहे, तटकरेकडे आहे, आम्ही सगळे, दिलीपराव शांत आहे, बोलतात कमी, पण त्यांच्या पोटात सगळं त्यांनी समावेश करून ठेवलेला आहे. दिलीपराव तुम्हाला हे सगळे ओळखतात हा, म्हणजे तुमची सवय. आणि म्हणून मित्रांनो ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, काही गोष्टीवर मी मी पण काही सांगेल, नक्कीच सांगेल. पण सर्वात महत्त्वाच्या आपल्यासाठी आज जे आव्हान आहे, तीस जूनला आपण जे एक भूमिका घेतली, त्याच्यानंतर दोन जुलैला आपण सत्तेवर आलो, पाच जुलैला आपण खुल्या अधिवेशनामध्ये आपल्या सगळ्या भूमिकाची परत लोकांच्याकडून शिक्कामोर्तब करून घेतला. हे सर्वात मोठा आव्हान आपल्याकडे आहे की जे पाऊल आपण टाकलेलं आहे अजितदादाच्या नेतृत्वामध्ये, आपल्याला राज्याच्या भलेसाठी, देशाच्या भलेसाठी आपल्याला आणि आपल्या पक्षाच्या भल्यासाठी यशस्वी करून आपल्याला दाखवायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची आपल्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. आणि म्हणून आज जे हे दोन दिवसाचं चिंतन शिबिर सुरू झालं, त्याच्या मागे जे कल्पना आहे, भावना आहे, कारण सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर मोठे जेव्हा आपण कार्यक्रम घेतो, लाखोची सभा होते, त्यामध्ये भाषणं होत आहेत, पण संदेश जे आहे किंवा जे एक चिंतन मंथन जे पाहिजे, पक्षाची दिशा, ध्येय धोरण हे कोणत्या असावा, कसा असावा, पुढची आपली वाटचाल कशी असावी, हे काही जाहीर रीतीनं होऊ शकत नाही. म्हणून सुनील तटकरेजीची ही कल्पना होती की दोन दिवसाच्या आपण चिंतन शिबिर या कर्जतमध्ये आपण घ्यायला पाहिजे. दोन हजार सतरा किंवा अठरामध्ये आपण इथे अठरामध्ये दोन दिवसासाठी आपण इथे आलो होतो, याच हॉटेलमध्ये बहुतेक होता. त्याच्यानंतरही एकोणीसमध्ये आपण कुठेतरी तुमच्याच जिल्ह्यामध्ये राहुल नार्वेकरच्या रिसॉर्टमध्ये आपण घेतला होता, एकोणीस चौदामध्ये घेतला होता, चौदामध्ये बरोबर. आणि म्हणून आपण आज खरोखर येणारा आपल्या लोकसभा, विधानसभा आणि त्याच्यानंतरही पक्षाचा प्रवास काही फक्त लोकसभा आणि विधानसभापर्यंत मर्यादित नाही. आपल्या पक्षाचा प्रवास आता येणारा वीस पंचवीस वर्ष किमान तरी अजितदादाच्या नेतृत्वामध्ये आपण कसा घडावा याच्यासाठी हे चिंतन शिबिर आहे. आपण साहेबांच्या सोबत, आम्ही तर सुरुवातीपासून दादाचं स्वाभाविक आहे, घरचेच व्यक्ती होते. माझ्यासारख्या व्यक्तींनी शरद पवार साहेबांच्या बरोबर जवळपास राज सक्रिय राजकारण तर पंच्याऐंशी नंतर सुरू केलं, पण त्यावेळीस पवार साहेब हेच काँग्रेसमध्ये असतानाही मी काँग्रेसच्या मी एक सदस्य म्हणून माझी माझी सुरुवात केली होती. पण एक जवळी होती, एक संबंध होता, एक नाता होता. शेवटी पवार साहेब एका काळात काँग्रेसमध्ये होते आणि काँग्रेसमधून जेव्हा ते बाहेर पडले अठ्ठ्याहत्तरमध्ये आणि परत शहाऐंशीमध्ये सत्याऐंशीमध्ये शहाऐंशीमध्ये ते काँग्रेसमध्ये परत आले, तर हे पण तर विचार करायला पाहिजे ना आपण लोकांनी. आता अमेय तिरोडकर जे बोलत होता त्यांनी सांगितलं की प्रवाह बरोबर चाललं पाहिजे. पवार साहेबांनी शहाऐंशीमध्ये दादा काय केलं? प्रवाहाबरोबर चालायचाच प्रयत्न केला ना. राजीव गांधी देशाचे पंतप्रधान होते, काँग्रेसचे चारशे का पंधरा काय असे खासदार निवडून आले होते आणि देशाच्या जो हवा होती, दिशा होती, ते राजीव गांधीच्या मागे होती, त्याचबरोबर होती. म्हणून शरद पवार साहेबांनी त्यावेळेस आपली दिशा बदलण्याचं काम केला आणि राजीव गांधी बरोबर जाऊन काँग्रेसमध्ये समावेश झाले. का केलं मग एवढा? म्हणजे जर आपलाच म्हणजे सिद्धांतावर म्हणजे आणि एकच म्हणजे विचारावर आपण ठाम राहायचं असलं तर कशासाठी तुम्ही शहाऐंशीमध्ये गेले? अठ्ठ्याहत्तरमध्ये तुम्ही गेले, अठ्ठ्याहत्तरमध्ये गेले त्यावेळीस स्वाभाविक आहे काँग्रेसच्या म्हणजे आणि वसंतदादासारखे म्हणजे एक ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचे आणि त्यांचेही म्हणजे एक प्रकारे गुरुच होते, ते या राज्याचे मुख्यमंत्री होते. काँग्रेसची म्हणजे दोन नंबरची संख्या होती म्हणून नाशिकराव तिरपुडे आमच्याच जिल्ह्याचे होते नाशिकरावजी, ते बनले उप उपमुख्यमंत्री. पण पवार साहेबांनी त्यावेळी जे काही कारण होतं पण त्यांच्या विवेकाने त्यांनी या महाराष्ट्राचा भला कसा व्हावा याचा विचार केला आणि पुलोची सरकार इथे स्थापन केली. आत्ताच कोणी म्हणजे याच्या आधी भाषणामध्ये सांगितलं त्या सरकारमध्ये कोण होता? हासू अडवाणी होते, उत्तमराव पाटील होते. हे भारतीय जनसंघाचे ओरिजिनल संस्थापक या आपल्या महाराष्ट्राचे हे लोक या त्या सरकारमध्ये होते. पण गेले ना साहेब त्यावेळीस, काही म्हणजे त्यावेळीस काही तत्वाच्या का बाकीच्या गोष्टी नाही, पण महाराष्ट्राचा भला म्हणून त्यांनी जे काही निर्णय केला. त्यानंतर आपली पक्षाची म्हणजे काँग्रेसमध्ये आम्ही सगळेच म्हणजे पवार साहेब आले काँग्रेसमध्ये तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर अधिकृत रीतीनं काम सुरुवात केली. काँग्रेसमध्ये राहून सुद्धा पवार साहेबांनी जे काही उथलपुथल बघितली, जे काही उतार चढाव बघितले, ते अजितदादांनी आम्हाला सगळ्यांना खूप सारा चांगल्या रीतीनं माहीत आहे. दादा आहे, इव्हन दिलीपरावला माहीत आहे, वाय पी त्रिवेदी साहेबांना माहीत आहे. ते त्यावेळीस काँग्रेसचे पवार साहेब मुख्यमंत्री असताना खजिनदार होते.
आणि महाराष्ट्राच्या काँग्रेसची म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांना माहीत होत्या. त्यावेळीस पवार साहेबांनी भूमिका आधीमधी जसं म्हणजे परिस्थिती, जैसा समय वैसी परिस्थिती के हिसाब से उस अनुरूप उन्होंने चलने का काम किया. आणि चांगला यशस्वी नेता तोच असतो जे समय सूचकता, समयचा आणि वेळेचा भान ठेवून योग्य निर्णय करतो. आज जो निर्णय जो पक्षाचा प्रमुख करतो, नेता करतो, त्याचा परिणाम हजारो लाखो लोकांच्यावर होतो. आज अजितदादांचा निर्णय आहे, त्याच्या मागे तुम्ही एवढे बसलेले एवढेच नाही आहे, हजारो लाखो लोकांच्या भवितव्य, राजकीय भवितव्य, या राज्याच्या भवितव्य, या देशाच्या भवितव्य यांच्या निर्णयाच्या मुळे आपल्या सगळ्यांना म्हणजे ते पालन करायचं आहे. मित्रांनो, ही काही साधी गोष्ट नाही आहे. आज म्हणजे आपण म्हणजे अजितदादांना म्हणजे काही अचानक म्हणजे लोक विलन म्हणायला लागले, कोणत्या आधारांनी बोलायला लागले, भेकड म्हणायला लागले. अरे मी एक सांगू शकतो, मर्द माणूस जर कोणी असेल महाराष्ट्रामध्ये तो एकच आहे, तो अजित पवार आहे. त्या मागे सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे. कसला भेकड काय म्हणजे कोणत्या शब्दाचा वापर, आपण कोणत्या स्तरावर आलो? म्हणजे अजित पवार हा जो व्यक्ती आहे, आणि मी उघड सांगतो, दादांनाही माहीत आहे, आम्ही बोलायला मला काय हरकत नाही, दादाचे माझे संबंध चांगले आणि गोड, पण कधी जवळचे नव्हते. त्याचं कारण होतं, मी पवार साहेबांच्या अतिशय जवळ, आम्ही ज्येष्ठ म्हणून वयाने काय फार नाही फरक, पण मी पवार साहेबांच्या बरोबर असायचं म्हणून दादा आमच्यापासून थोडं दूर राहायचे, लांब राहायचे. असं नाही की काय आमचे त्यांचे काय मतभेद होते, पण ठीक आहे, एक मर्यादा, एक रिस्पेक्ट म्हणा की जे काय असेल हे आमच्या मग सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न, आणि स्वाभाविक आहे की प्रफुल्ल पटेल इथे कसा, अजित पवारांच्या बरोबर प्रफुल्ल पटेल कसे आले? आणि पवार साहेबांना म्हणजे लोकांना म्हणजे अजूनही आश्चर्य वाटते, अजूनही लोक म्हणा अधूनमधून विचारतच असतात, नहीं कुछ तो तुम लोगों का कुछ अंडरस्टैंडिंग तो होगा ही, आप हुए तो कुछ तो है. मैं बोल बोल के थक जाता हूं की आमची भूमिका पवार साहेबांच्या विचारांची सुसंगत नाही. एका काळात आम्ही सगळे एकत्रच होतो, काम करत होतो पवार साहेबांच्यासाठी. म्हणजे अजितदादांनी काय नाही केलं, आम्ही काय नाही केलं. आम्ही असं नाही म्हणत की काय आम्ही काही उपकार केला कोणावर. साहेबांनी पण आमच्यावर आशीर्वाद, डोक्यावर आशीर्वाद ठेवला होता. आम्ही काय साहेबांच्या पर्सनल किंवा व्यक्तिगत विरोधात बोलत नाही, पण राजकीय भूमिका जी आहे ते तर कधीतरी स्पष्ट करून सगळ्यांनी त्या अनुषंगाने काम केलं पाहिजे. काय मानिकराव, बरोबर आहे का नाही? मा आपली भूमिका जे राजकीय आहे त्यामध्ये कुठेही मतभेद नाही का होता कामा नये, कुठेही त्यामध्ये तडजोड करता कामा नये. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. या महाराष्ट्रामध्ये काही लोक कोणीतरी भाषणात सांगितलं की कोणी आत जाते, बाहेर जाते, कोणी इकडे जाते, तिकडे जाते, हे सगळं म्हणजे एकदम स्पष्ट आपला म्हणजे रोल प्रत्येकाचा राहिला पाहिजे. आज दादा म्हणजे दादा, आणि दादाच्या नेतृत्वामध्ये जर आपला खरा विश्वास आहे, आणि आहेतच, काही विषय नाही आहे, पण आपण खरोखर त्यांना ताकद देण्याचं काम सगळ्यांनी म्हणजे मनापासून केलं पाहिजे. आज माझ्यासारख्या व्यक्तीने हे जे भूमिका घेतली, आज दादाच्या पाठी आम्ही म्हणजे शंभर टक्के जसा मी पवार साहेबांच्या मागे उभा राहिलो, आज दादाच्या मागे उभा राहण्याचा हा निर्धार हा माझा आहे. आणि माझ्यासारखा माणूस काही इकडे तिकडे काय मला काय करायची गरज नाही, दादालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे. माझ्या राजकारण करण्याची जी जे काय माझी स्टाईल असेल, कोणी कोणाला योग्य वाटत असेल, कोणाला जास्त चांगला वाटत असेल, कोणाला वाईट वाटत असेल, पण मी तुम्हाला सांगतो की मी प्रामाणिक राजकारण या महाराष्ट्रामध्ये केलं आहे. अनेक लोकांना माहीतही नसेल की काँग्रेसच्या टिळक भवन माझ्या वडिलांनी बांधून दिलेलं आहे. माझे वडील बा एकोणीसशे बावन्न पासून आमदार होते. अनेक वेळा म्हणजे आम्ही गोंदियाच्या माझ्या मी प्रफुल्ल पटेल मी स्वतः गोंदिया नगरपालिकाच्या सात वर्ष अध्यक्ष राहिलेलो आहो, त्याच्यानंतर खासदार झालो. हे अनेकांना माहीत नसेल, पण मी हे का सांगतोय की आज जे काही आपण जे भूमिका सगळ्यांनी दादाच्या नेतृत्वामध्ये घेतलेली आहे हे अतिशय महत्त्वाची आहे देशासाठी, राज्यासाठी आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भविष्यासाठी आहे. किती वेळा म्हणजे हा म्हणजे किती म्हणजे प्रसंग आहे मी तर सांगू इच्छित नाही. दोन हजार पण एक मी जे आतापर्यंत तुम्हाला थोडा संशय होता, पण मी एक खुलासा जरूर करतो. दोन हजार चार मध्ये दादा, दोन हजार चार मध्ये, हे आता चोवीस मध्ये आपण आहोत, तेवीस म्हणजे संपत आली. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपली जन्मात आलेली होती. पाच वर्ष आपण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस बरोबर सत्तेमध्ये होतो. विलासरावजी मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर भौतिक शिंदे साहेब होते. त्यावेळी सोळा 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 करून तीन पक्षामध्ये आपण लोकसभाची निवडणूक लढायची आणि त्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बरोबर सरकारमध्ये जायचं, हा आपण दोन हजार चार मध्ये नाही साहेब, चा म्हणून एक थोडा मला थोडा मला क्रेडिट द्या, ते तुम्हालाही माहीत नसेल. माझ्या घरी घडलेली घटना आहे दोन हजार चारची. आणि कोण होते? प्रमोद महाजन साहेब. साहेब प्रमोद महाजन साहेब. म्हणून मी सांगतो, दोन हजार चार मध्ये माझ्या घरी जे जिथे आपण बसतो आपल्या ड्रॉइंग रूममध्ये दिल्लीमध्ये, तिथे आम्ही प्रमोद महाजन साहेबांच्या बरोबर चर्चा केली. कोणाच्या म्हणण्यावर केली? अटल बिहारी वाजपेयी, ज्यांच्या आता त्यांनी आवाज काढला, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्णजी अडवाणी आणि जसवंत सिंगजी या तिघांच्या सूचनेप्रमाणे तिथे मीटिंग झाली. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, गोपीनाथजी खुश होते त्यावेळीस, पण गोपीनाथजीला फार इन्व्हॉल्व नव्हतं केलं. आणि एक काय झालं दादा, प्रमोद महाजनला हे नव्हतं पाहिजे. प्रमोद महाजनला वाटलं की माझ्या इम्पॉर्टन्स दिल्लीमध्ये, जे आज मी निर्विवाद नेता महाराष्ट्राचा आहे, आणि शरद पवार जर आमच्या बरोबर आले तो आमचे नेते श्रेष्ठी शरद पवारांची जास्त ऐकेल, माझी कमी ऐकेल, म्हणून त्यांनी बाळासाहेब ठाकरेला हे लीक करून दिली गोष्ट. बाळासाहेब ठाकरेंनी आड आडवे तिडवे काही स्टेटमेंट दिले आणि दोन हजार चार मध्ये ते होणारी युती आपली फिसकटली होती. ही कोणालाही माहीत नसेल, ही पहिल्यांदा मी सांगतो. म्हणून माझ्या पुस्तकांच्यासाठी तुम्ही वाट बघा, खूप सारे खूप सारे असे किस्से तुम्हाला निघेल. मला एवढाच म्हणायचं आहे, नाही पुस्तकातच वाचा, कारण हे हे किस्सा तुम्हाला मी म्हणून सांगतो दादा की दोन हजार चार चौदाची तुम्ही जे म्हणता ते दुसऱ्यांदाचा प्रयत्न झाला, हे गडकरी साहेबांच्या बरोबर झाला, पण दोन हजार चारच्या प्रमोद महाजनच्या बरोबर होता. एनिवे, माझा काय म्हणणं आहे, जे काय झालं ते झालं. साहेबांच्यासाठी आपण सगळे लोक म्हणजे खूप प्रेम करत होतो, त्यांच्याबद्दल आपण काही व्यक्तिगत बोलायचं कारणच नाही. पण राजकीय भूमिका सतत आपली बदलत गेली. दोन हजार एकोणीस मध्ये दादानी जेव्हा शपथ घेतली पहाटेची, जे पहाटा पहाटे म्हणतात, आठ वाजता काही पहाटे, दादाला म्हणा तर ते म्हणतात आठ वाजता काही पहाटे असतात का? हे बरोबर आहे, त्यांच्यासाठी पहाटे नसेल, आमच्यासाठी पहाटच आहे आठ वाजता. पहाट्याची तुमची जे शपथ होती त्याच्या आदल्या दिवशी आम्ही, तटकरेजी पण होते, जयंत पाटील, दादा आणि मी, आम्ही चौघं आणि पवार साहेब, काँग्रेसकडून अहमद पटेल, मल्लिकार्जुन खरगे, पृथ्वीराज चव्हाण, के सी वेणुगोपाल आणि आणखीन एक कोणीतरी होता, बाळासाहेब थोरात, नेहरू सेंटरच्या. आणि शिवसेनाकडून uddhav thackeray, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे आणि सुभाष देसाई, एवढे लोक आम्ही नेहरू सेंटरच्या कॉन्फरन्स रूममध्ये बसले.